नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 14 मार्च 2025. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? 58व्या क्रमांकाचा व्याघ्र प्रकल्प कोणत्या राज्यामध्ये घोषित करण्यात आलेला आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक सी मध्य प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर माधव या ठिकाणी व्याघ्र प्रकल्प हे या ठिकाणी 58व्या क्रमांकाचा व्याघ्र प्रकल्प टायगर प्रोजेक्ट म्हणून या ठिकाणी काय केलेला आहे, डिक्लेअर करण्यात आलेला आहे मध्य प्रदेश राज्याच्या अंतर्गत. क्लिअर? आता टोटल सद्यस्थितीमध्ये टोटल भारतामध्ये या ठिकाणी 58 काय आहेत व्याघ्र प्रकल्प. याच्यावरती जर सेपरेट व्हिडिओ पाहिजे असेल तर अवश्य कमेंट करून सांगू शकता. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? जागतिक किडनी दिवस केव्हा साजरा करण्यात आलेला आहे? तर या ठिकाणी वर्ल्ड किडनी डे म्हणजेच या ठिकाणी जागतिक किडनी दिवस कधी साजरा करण्यात आलेला आहे? तर पर्याय क्रमांक डी या वर्षी 2025 मध्ये 13 मार्चला या ठिकाणी आपण जागतिक किडनी दिवस म्हणून साजरा करतो. या ठिकाणी 2-3 पॉईंट लिहून घ्या. जागतिक किडनी दिवस दरवर्षी मार्च महिन्यातील दुसऱ्या गुरुवारी साजरी केला जातो. दुसरा पॉईंट, ही एक जागतिक आरोग्य जागरूकता मोहीम आहे जी किडनीच्या महत्त्वावर या ठिकाणी लक्ष केंद्रित करते. 2025ची जी काही जागतिक किडनी दिवसाची थीम आहे ती लिहून घ्या. Are your kidneys okay, detect early, protect kidney health अशा प्रकारची थीम आहे 2025 साठी. ठीक आहे, पहिलाच प्रश्न आहे या ठिकाणी महत्त्वाच्या दिवसाबद्दल. तर लगेच काय करूया, मार्च महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. 1 मार्चला 2 दिवस असतात, 0 भेदभाव दिवस आणि जागतिक नागरी संरक्षण दिवस. 3 मार्चला जागतिक वन्य दिवस आणि जागतिक श्रवण दिवस. 4 मार्चला राष्ट्रीय सुरक्षा दिवस, कर्मचारी प्रशंसा दिवस आणि रामकृष्ण जयंती. 8 मार्चला आंतरराष्ट्रीय महिला दिवस. 10 मार्चला CISF स्थापना दिवस. त्यानंतर या ठिकाणी मार्च महिन्यातील दुसऱ्या बुधवारी म्हणजे यावर्षी 12 मार्चला आहे नो स्मोकिंग डे. त्याच्यानंतर मार्च महिन्यातील दुसऱ्या गुरुवारी म्हणजे यावर्षी 13 मार्चला आहे जागतिक किडनी दिवस. त्यानंतर 15 मार्च जागतिक ग्राहक हक्क दिवस. 16 मार्च राष्ट्रीय लसीकरण दिवस. 18 मार्च भारतामध्ये आयुध निर्माण दिवस आणि याच दिवशी जागतिक झोपेचा दिवस सुद्धा असतो. 20 मार्च जागतिक चिमणी दिवस आणि आनंदाचा आंतरराष्ट्रीय दिवस. 21 मार्च जागतिक वनीकरण दिवस आणि जागतिक कविता दिवस. 22 मार्च जागतिक जल दिवस. 23 मार्च जागतिक हवामान दिवस.
24 मार्च जागतिक क्षयरोग दिवस आणि 27 मार्च जागतिक रंगभूमी दिवस. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा. भारतातील कोणत्या क्षेपणास्त्राचे नाव अलीकडेच गांडीव असे या ठिकाणी ठेवण्यात आलेलं आहे? 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, अस्त्र MK3, बरोबर. तर अस्त्र MK3 या भारतातील या ठिकाणी क्षेपणास्त्राचे नाव गांडीव असे या ठिकाणी नामकरण करण्यात आलेलं आहे. 3-4 पॉईंट्स आहेत ते लिहून घ्या. भारताचे नवीनतम आणि सर्वात प्रगत हवेतून हवेत मारा करणारे हे क्षेपणास्त्र आहे एस्ट्रा MK3, ज्याची रेंज सुमारे 340 किलोमीटर एवढी आहे. या क्षेपणास्त्राचा प्रक्षेपण वेग 0.8 ते 2.2 मॅक पर्यंत आहे. आणि संरक्षण संशोधन आणि विकास संघटना, ज्याला आपण बोलतो DRDO ने हे या ठिकाणी अस्त्र क्षेपणास्त्र विकसित केलेलं आहे, डेव्हलप केलेलं आहे. ठीक आहे, नाव आहे अस्त्र MK3 आणि ज्याचं नाव या ठिकाणी बदलून गांडीव असं करण्यात आलेलं आहे. कोणी विकसित केलं आहे, कोणी डेव्हलप केलेलं आहे? तर DRDO ने. लिहून घ्या, फुल फॉर्म आहे defence research and development organisation, मराठीमध्ये म्हणता येईल संरक्षण संशोधन आणि विकास संस्था. स्थापना झाली 1958ला. मुख्यालय आहे नवी दिल्ली या ठिकाणी. अध्यक्ष आहे डॉक्टर समीर व्ही कामत आणि जबाबदार मंत्रालय आहे या ठिकाणी संरक्षण मंत्रालय. पाहूया पुढचा प्रश्न. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अलीकडेच कोणत्या राज्यामध्ये जी सफल आणि जी मैत्री नावाची स्कीम या ठिकाणी योजना या ठिकाणी सुरू केलेली आहे? तर पर्याय क्रमांक बी गुजरात हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. सोपी ट्रिक सांगतो, गुजरातचं या ठिकाणी सुरुवात जी पासून होते. गुजरात या ठिकाणी या योजनेची सुद्धा सुरुवात जी पासून होते. G for G Safal, G Maitri, G for G for Gujarat. ठीक आहे, तर या ठिकाणी जी सफल आणि जी मैत्री नावाची योजना गुजरात राज्याच्या अंतर्गत सुरू करण्यात आलेली आहे. ही योजना काय सांगते, याच्या मागचा उद्देश काय आहे, तर लिहून घ्या. सर्वात पहिल्यांदा लिहून घ्या जी सफल योजनेबद्दल. गुजरातमधील 2 आकांक्षी जिल्ह्यांमधील आणि 13 आकांक्षी ब्लॉकमधील अंत्योदय कुटुंबातील स्वयंसहाय्यता गटातील महिलांना आर्थिक सहाय्य आणि उद्योजकता प्रशिक्षण प्रदान करणे हा या योजनेचा मागचा उद्देश आहे. आणि दुसरा पॉईंट लिहून घ्या, हे जे काही जी मैत्री स्कीम आहे त्याच्याबद्दल ग्रामीण उपजीविकेसाठी अनुकूल वातावरण निर्माण करण्यासाठी काम करणाऱ्या स्टार्टअप्सला जी मैत्री आर्थिक सहाय्य आणि पाठिंबा देईल. या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. ठीक आहे, दोन्ही योजना कुठल्या आहेत तर गुजरातमध्ये सुरू करण्यात आल्या आहेत. गुजरात ज्या राज्याची स्थापना 1 मे 1960ला झाली, याच दिवशी या ठिकाणी महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली आणि हाच दिवस आपण या ठिकाणी इंटरनॅशनल लेबर डे म्हणून साजरा करतो. मुख्यमंत्री आहेत भूपेंद्र पटेल, राज्यपाल आहेत आचार्य देवव्रत आणि राजधानी आहे गांधीनगर. 3 महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत, गीर, ब्लॅकबक आणि वनसदा आणि 5 महत्त्वाचे धरण आहेत सरदार सरोवर, उकाई, काडना, दंतीवाडा आणि धारोई. पाहूया पुढचा प्रश्न.
जागतिक हवा गुणवत्ता अहवाल 2024 मध्ये भारताचे स्थान काय आहे? भारताची रँकिंग या ठिकाणी किती आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, आपला प्यारा भारत या ठिकाणी 5व्या क्रमांकावरती आहे. लक्षात घ्या, याच रँकिंगमध्ये 1 नंबरला आहे चाड देश, 2 नंबरला आहे बांगलादेश, 3 नंबरला आहे पाकिस्तान, 4 नंबरला आहे काँगो आणि 5 नंबरला आहे आपला भारत देश. जर भारतामध्ये पर्टिक्युलरली जर तुम्हाला असं विचारलं तर 2024च्या या ठिकाणी अहवालामध्ये शहरांच्या बाबतीमध्ये सांगायचं म्हटलं तर मेघालयमधील बिरिनहट या ठिकाणी हे अव्वल स्थानी आहे, 1 नंबरला आहे, 2 नंबरला दिल्ली आहे. अशा प्रकारे या ठिकाणी जे काही टॉप 10 आहेत त्याच्यामध्ये जवळपास 1 2 3 4 5 6 10 पैकी 6 जे काही शहर आहेत ते भारतातील आहेत. ही गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. क्लिअर? आता या ठिकाणी पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 5वा, अखिल भारतीय मराठी संत साहित्य संमेलन कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं आहे? 5व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, शिर्डी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर शिर्डी या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो अखिल भारतीय मराठी संत साहित्य संमेलन आयोजित करण्यात आलेलं आहे. आयोजन पुण्याच्या वारकरी साहित्य परिषदेच्या वतीने करण्यात आलं आहे आणि पहिले संमेलन 2012ला नाशिक या ठिकाणी स्थापन करण्यात आलेलं होतं. पुढचा प्रश्न, 2020-24 या कालावधीमध्ये युक्रेननंतर जगातील दुसऱ्या क्रमांकाचा सर्वात मोठा शस्त्रास्त्र आयातदार कोणता देश ठरलेला आहे? या ठिकाणी योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, आपला भारत देश. लक्षात घ्या, 3-4 पॉईंट्स लिहून घ्या. 2020 ते 24 या कालावधीमध्ये युक्रेन हा जगातील प्रमुख शस्त्रास्त्रांचा सर्वात मोठा आयातदार होता. या काळामध्ये भारत हा दुसऱ्या क्रमांकाचा सर्वात मोठा शस्त्रास्त्र आयातदार होता. तिसरा पॉईंट, भारताने प्रामुख्याने रशिया आणि फ्रान्सकडून शस्त्रास्त्रे आयात केली आहेत. चौथा पॉईंट, भारताच्या शस्त्रास्त्र आयातीतील सर्वात मोठा म्हणजे 36% वाटा हा रशियाकडून आला आहे. आणि लास्ट पॉईंट, 1990 ते 94 नंतर पहिल्यांदाच चीन शस्त्रास्त्रांच्या आयातदारांच्या यादीतून बाहेर पडलेला आहे. ही देखील गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. पुढचा प्रश्न, यमुना नदीच्या पूरक्षेत्रामध्ये राष्ट्रीय महामार्ग 24 वर अमृत जैवविविधता उद्यानाचे उद्घाटन कोणी केलेलं आहे? तर पर्याय क्रमांक बी, VK Saxena असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? VK Saxena असं त्यांचं नाव आहे. यमुना नदीच्या पूरक्षेत्रामध्ये राष्ट्रीय महामार्ग 24 वर अमृत जैवविविधता उद्यानाचे उद्घाटन या ठिकाणी यांनी केलेले आहे. पॉईंट लिहून घ्या. नव्याने विकसित झालेल्या जैवविविधता उद्यानात पूर्वी शेतीची जमीन, रोपवाटिका आणि वस्त्या होत्या. आता एकूण 225 दशलक्ष लिटर क्षमतेच्या 6 जलसाठ्या आहेत. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न.
केंद्र सरकारने अवामी कृती समिती आणि जम्मू आणि काश्मीर इत्तेहाद उल मुस्लिमींवरती किती वर्षांपासून बंदी घातलेली आहे? तर जवळपास या ठिकाणी 5 वर्षांपासून बंदी घातलेली आहे, 5 वर्ष. पर्याय क्रमांक ए हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. जम्मू काश्मीरमधील गोष्ट आहे, तर जम्मू काश्मीरबद्दल जाता जाता रिव्हिजन टाकूया. जम्मू काश्मीर अगोदर एक राज्य होतं, केंद्रशासित प्रदेशाचा दर्जा देण्यात आला 31 ऑक्टोबर 2019ला. मुख्यमंत्री आहेत ओमर अब्दुल्ला, उपराज्यपाल आहेत मनोज सिन्हा आणि राजधानी आहे श्रीनगर आणि जम्मू. या ठिकाणी 2 महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत, सलीम अली, दचिगाम आणि 2 महत्त्वाचे धरण आहेत बगलिहार आणि उरी. पाहूया पुढचा प्रश्न, CGF म्हणजेच कॉमनवेल्थ गेम्स फेडरेशनचे या ठिकाणी त्याचे नाव काय बदलून ठेवण्यात आलेलं आहे? तर पर्याय क्रमांक डी कॉमनवेल्थ स्पोर्ट्स असं या ठिकाणी नामकरण करण्यात आलेलं आहे. एक पॉईंट लिहून घ्या. ग्लासगो 2026 राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धा ही या स्पर्धेच्या चिन्हात हा लोगो समाविष्ट करणारी पहिली स्पर्धा असणार आहे. पुढचा प्रश्न, टिंबटिंब आणि मस्कच्या स्पेसएक्सने भारतामध्ये स्टारलिंक हाय स्पीड इंटरनेट आणण्यासाठी पार्टनरशिप केलेली आहे, भागीदारी केलेली आहे. तर पर्याय क्रमांक सी एअरटेल हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर एअरटेलने या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो आणि इलॉन मस्कच्या स्पेसएक्सने भारतामध्ये स्टारलिंक हाय स्पीड इंटरनेट आणण्यासाठी भागीदारी केलेली आहे. पुढचा प्रश्न, भारत टिंबटिंबपर्यंत जगातील सर्वात मोठे वेब 3 डेव्हलपर हब बनणार आहे. तर पर्याय क्रमांक बी 2028 पर्यंत आपला भारत देश या ठिकाणी जगातील सर्वात मोठा वेब 3 डेव्हलपर या ठिकाणी हब बनण्याची क्षमता या ठिकाणी ठेवलेली आहे भारताने. 2 पॉईंट लिहून घ्या. भारताने या क्षेत्रामध्ये जलद वाढ नोंदवलेली आहे. 2024 मध्ये 4.5 दशलक्षापेक्षा अधिक विकासक गिट हबमध्ये सामील झालेले आहेत. दुसरा पॉईंट, भारत हा जागतिक स्तरावर क्रिप्टो डेव्हलपर्ससाठी दुसऱ्या क्रमांकाचा सर्वात मोठा आधार म्हणून या ठिकाणी उदयास आलेला आहे. शेवटचा प्रश्न, भारत सरकारने उडद डाळीच्या मोफत आयातीला किती काळ परवानगी दिलेली आहे? तर या ठिकाणी 31 मार्च 2026 पर्यंत परवानगी परमिशन दिलेली आहे. 2 पॉईंट लिहून घ्या. देशातील आवश्यक डाळींच्या किमती नियंत्रित करण्यासाठी भारत सरकारने उडद डाळीची मोफत आयात 31 मार्च 2026 पर्यंत वाढवलेली आहे. भारत सरकारने मसूर डाळीवरील 10% आयात शुल्क लादले आहे आणि पिवळ्या वाटाण्याच्या आयात शुल्क मुक्त आयातीची मुदत 31 मे 2025 पर्यंत वाढवलेली आहे. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे 12 प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, 2025 मध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी खालीलपैकी कोणत्या देशाच्या सर्वोच्च नागरी पुरस्काराने सन्मानित होणारे पहिले भारतीय बनलेले आहेत? इंडोनेशिया, मॉरिशस, मलेशिया की श्रीलंका? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आले की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. मार्च महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या.
1 मार्चला 2 दिवस असतात, 0 भेदभाव दिवस आणि जागतिक नागरी संरक्षण दिवस. 3 मार्चला जागतिक वन्य दिवस आणि जागतिक श्रवण दिवस. 4 मार्चला राष्ट्रीय सुरक्षा दिवस, कर्मचारी प्रशंसा दिवस आणि रामकृष्ण जयंती. 8 मार्चला आंतरराष्ट्रीय महिला दिवस. 10 मार्चला CISF स्थापना दिवस. त्यानंतर या ठिकाणी मार्च महिन्यातील दुसऱ्या बुधवारी म्हणजे यावर्षी 12 मार्चला आहे नो स्मोकिंग डे. त्याच्यानंतर मार्च महिन्यातील दुसऱ्या गुरुवारी म्हणजे यावर्षी 13 मार्चला आहे जागतिक किडनी दिवस. त्यानंतर 15 मार्च जागतिक ग्राहक हक्क दिवस. 16 मार्च राष्ट्रीय लसीकरण दिवस. 18 मार्च भारतामध्ये आयुध निर्माण दिवस आणि याच दिवशी जागतिक झोपेचा दिवस सुद्धा असतो. 20 मार्च जागतिक चिमणी दिवस आणि आनंदाचा आंतरराष्ट्रीय दिवस. 21 मार्च जागतिक वनीकरण दिवस आणि जागतिक कविता दिवस. 22 मार्च जागतिक जल दिवस. 23 मार्च जागतिक हवामान दिवस. 24 मार्च जागतिक क्षयरोग दिवस आणि 27 मार्च जागतिक रंगभूमी दिवस. क्लिअर?